Saptashrungi hospital and paralysis centre. तज्ज्ञ डॉक्टर प्रभाकर खर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली पॅरालिसिस, मणक्यांचे आजार, गुडघेदुखी, कंबरदुखी, मानदुखी, मायग्रेन, ॲलर्जी आणि सर्दीवर खात्रीशीर उपचार, तेही एकाच छताखाली आणि योग्य दरात. इथं उपलब्ध आहे acupuncture, physiotherapy, panchakarma, massage, steam bath, tub bath, digital X-ray आणि अत्याधुनिक पॅथॉलॉजी लॅब. त्यासोबतच निसर्गरम्य वातावरण, आरामदायी रूम्स, कॅन्टीन आणि प्रशिक्षित स्टाफ. आजच संपर्क साधा. ठिकाण मुक्ताई मंदिराजवळ, रायते वाघापूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9657230023. राहुरी तालुक्यातील वांबोरी या ठिकाणी शुक्रवारी 31 जानेवारीच्या पहाटे अज्ञात चोरट्यांनी एकाच रात्री गावाच्या मध्यभागी 3 ठिकाणी धाडसी चोऱ्या केल्याची घटना घडली आहे आणि यामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. वांबोरी गावातील जैन मंदिरातील दानपेटी फोडून चोरट्यांनी अंदाजे 50 ते 60 हजार रुपयांची रोकड लंपास केली. तर नीरज शर्मा यांच्या शर्मा ज्वेलर्स या दुकानाचं शटर तोडून सुमारे 1 किलोपर्यंत चांदी चोरून नेली आहे, अशी प्राथमिक माहिती समोर आली आहे. याच रात्री अनुज पंचारिया हे बाहेरगावी गेल्याचा फायदा घेत चोरट्यांनी त्यांच्या घराचं कुलूप तोडून घरात उचकापाचक केल्याचंही आढळून आलंय.
माझं नाव नीरज संतोष शर्मा. माझं शर्मा ज्वेलर्स करून वांबोरी दुकान आहे. रात्री 2:45च्या दरम्यान दुकानात चोरी झाली. सगळे 6 जण होते. कमीत कमी माझ्या दुकानातलं अर्धा पाऊण किलो चांदीचं चोरी केली त्यांनी.
माझं नाव दीपक मानकचंद गांधी, वांबोरी. हे आमचं जैन श्वेतांबर महावीर स्वामी मूर्तीपूजक संघाचं मंदिर आहे. काल रात्री 3 ते 4च्या दरम्यान 5-6 चोरांनी हे आमचं जैन मंदिराचं कोंडा तोडून आतमध्ये प्रवेश केला. त्यानंतर भांडारपेटी, ज्यामध्ये लोक दक्षिणा वगैरे पैसे टाकतात, अशी भांडारपेटी तोडून बाहेर नेली पटांगणामध्ये आणि त्या पेटीचे कोंडे तोडून त्यांनी चोरी केली.
किती रुपये?
साधारणतः पेटीमध्ये 50 ते 60 हजार रुपयाची रक्कम असावी, कारण 3 महिने झाले आम्ही पेटी खोलली नव्हती. इथून चोरी करून ते पेठेतील नीरज शर्मा यांच्या सराफी पेढीवर गेले, त्यांचंही दुकान फोडले. त्यामध्ये त्यांना काही थोडाफार ऐवज सापडला, तो घेऊन नंतर ते तेली गल्लीतील अनुज पंचेरिया जे राजस्थानला गेलेले 8 दिवस, त्यांचं घर फोडलं. घरामध्ये सर्व इथून तिथून उचकापाचक करून पाहिली, त्यामध्ये त्यांना काही सापडलं नाही सापडलं त्यांनाच माहिती. अशा प्रकारे त्यांनी वांबोरीत 3 ठिकाणी चोरी करून मोठा ऐवज लंपास केला.
घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्यासह समाधान फडोळ, अशोक झिने, सुनील निकम, सूरज गायकवाड, प्रमोद ढाकणे आणि इतर पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. तर श्वान पथकालाही घटनास्थळी पाचारण केलं गेलं. एकाच रात्री 3 ठिकाणी चोरी झाल्यामुळे वांबोरी गावात भीतीचं वातावरण पसरलं असून नागरिकांकडून पोलीस गस्त वाढवण्याची जोरदार मागणी केली जाते. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.